तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का याचा खुलासा भारतीय जनता पक... भारतीय जनतेला पंतप्रधानाने करावं आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे नॉर्मल जीवन चालले असंच जी त्या ठिकाणी भासवल्या जाते अशी परिस्थिती आहे पाकिस्तानचं दी डॉन म्हणून असणार जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाची व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जाते त्यांना आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर एडवायसर होते त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तान वरती जी ऍक्शन घ्यायची आहे त्या ऍक्शन घेण्यासाठी या कडून परमिशन मागितल्या जाणार का आणि भारत सरकारचा एडव आणि ऍक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत तो होणार नाही का डॉनच्या ह्या डॉन ह्याच्या खब ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत कालच सगळ्या चॅनेल्स चॅनल्स मधल्या बंद केल्या चांगली गोष्ट आहे त्याचं स्वागत आम्ही असताना करतो परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असणारा भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जे पी लड्डा त्याच्याच बरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी अमित शाह यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर ॲडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का आणि दुसरी गोष्ट तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का याचा खुलासा भारतीय जनता भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो आपण विचारा तर काय म्हणजे जेसन नेमका रोल काय वाटतं कशासाठी त्याला आताच नेमलेलं आहे लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते आणि आत्ताच्या जा परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई पाकिस्तान विरोधाची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का आणि त्यांना महिन्याला एक लाख पन्नास हजार डॉलर त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे